नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे
सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे जानेवारी पंचवीसचा महागाई भत्त्यात दोन टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचारी डीए मध्ये दोन टक्के वाढ करण्याबाबत केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगारात वाढ होणार आहे. दोन टक्के वाढ. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डीए मध्ये दिनांक एक एक पंचवीस पासून दोन टक्के वाढ करण्यात आली आहे. सदर डीए वाढीच्या निर्णयाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची दिनांक अठ्ठावीस मार्च पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्के. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका झाला आहे. तर माहे जानेवारी पंचवीस पासून डे फरक देखील अदा करण्यात येणार आहे. तर एप्रिल महिन्याच्या पगारासोबत डे वाढ. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे एप्रिल महिन्याच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत सदर वाढीव डीए अदा करण्यात येणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी पगारात किमान तीनशे साठ रुपयाची वाढ होणार आहे. सदर डीए वाढीचा निर्णय पेन्शनधारकांना देखील लागू होणार असल्याने पेन्शनमध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता दोन हजार पंचवीस संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.